आज रविवार असला तरी निवडणुका जवळ आल्यामुळे राजकारणी सुट्टीवर नाहीयेत. त्यात प्रकाश आंबेडकरांचे सध्या राज्यभर दौरे सुरू आहेत. काँग्रेस हा बदमाशांचा पक्ष असल्याची टीका आंबेडकरांनी अमरावतीमध्ये केली, तर दुसऱ्या बाजूला वंचित आघाडीला बारा जागा द्याव्यात अशी मागणीही आंबेडकरांनी केली. विशेष म्हणजे वंचित आघाडीत यायला उत्सुक असलेल्या राजेंद्र गवईंना आंबेडकरांनी विरोध केलाय. महत्त्वाचं म्हणजे आजच काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाणांनी आंबेडकरांसोबत आघाडी करण्याचा मार्ग मोकळा झाला असून त्यांच्यासोबत जागा वाटपावरही चर्चा होईल असं म्हटलं. ओवेसींनी भूमिका स्पष्ट केल्यामुळे प्रकाश आंबेडकरांसोबत आघाडीचा मार्ग मोकळा झाल्याचं चव्हाणांचं म्हणणं आहे.
काँग्रेसवाल्यांनी स्वतःची भूमिका जाहीर करावी. त्याने आम्ही काही काँग्रेसवाल्यांसाठी थांबणार नाही आहोत. आता काँग्रेस हा पूर्णपणे बदमाशांचा पक्ष आहे. त्याच्यामुळे जसं त्यांनी मध्य प्रदेशमध्ये गोंडवाना पार्टीला शेवटपर्यंत घोळ घालत राहिले, तसं आम्ही काही अडकणार नाही आहोत. नॉन राखीव मतदारसंघ तर नॉन रा नॉन राखीव पॉप्युलेशन ही जास्ती असते, त्याच्यामुळे या जागा वापरण्याच्या दृष्टिकोनातून फार मोठ्या प्रमाणात आहेत. आणि म्हणून काँग्रेस असताना काँग्रेस म्हणत होती की राखीव जागा आमच्याकडे जास्त आहेत, आता बी जे पी आहे, बी जे पी म्हणते आमच्या राखीव जागा जास्ती आहेत, त्याच्यामुळे ह्या राखीव जागा गुलामांच्या जागा आहेत असं आम्ही त्या ठिकाणी मानतोय. त्याच्यामुळे त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी फुशारकी मारण्यामध्ये काहीच त्याच्यामध्ये नाही आहे.
प्रकाश आंबेडकरांनी जरी gavai गटाच्या राजेंद्र गवईंना वंचित आघाडीमध्ये घ्यायला विरोध केला असला तरी सुद्धा ते वंचित आघाडीमध्ये यायला उत्सुक आहेत. काँग्रेस हे प्रकाश आंबेडकर आणि माझ्याशी खेळत असल्याचा आरोप रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या gavai गटाच्या राजेंद्र गवईंनी केला. ते मुंबईमध्ये बोलत होते. प्रकाश आंबेडकरांच्या सोबतीनं काँग्रेसचाच खेळ करायची वेळ आल्याचं वक्तव्य देखील गवईंनी केलं.
माझ्याशीही बोलणी करतायत आणि बाळासाहेब आंबेडकरांशी बोलणी करतायत. होकार त्यांनाही देत नाही आहे, होकार मलाही देत नाही आहे. नेमकं काय त्यांच्या मनात आहे हे लक्षात येत नाही आहे. आणि काँग्रेस पक्ष नेहमीच अशा प्रकारचा घोळ करतो, शेवटच्यापर्यंत सगळं भिजत गोंगळं असते आणि शेवटच्या वेळेसपर्यंत काय घडतं हे घडतंय कोणालाच माहीत नसतं आणि त्याच्यामध्ये बाळासाहेब आंबेडकरांचे नुकसान होते आणि मा-, माझंही नुकसान होते त्यावेळेस. त्यामुळे यावेळेस बाळासाहेब आंबेडकरांनी आणि मी, आम्ही दोघांनी सतर्क होऊन आम्हीच यांना खेळ खेळावा असं वाटते. मला वाटते आमच्या दोघांशी ते खेळ करतायत. तेव्हा बाळासाहेब आंबेडकरांना मी आव्हान करतो की या काँग्रेसला जागा दाखवण्यासाठी आपण दोघांनी एकत्रित यावं. मी दोन पावलं मागे जाण्यासाठी सुद्धा तयार आहे. मी बाळासाहेब आंबेडकरांसोबत दोन दिवसापूर्वी बोललो आणि त्यांना मी सांगितलं की तुमच्या वंचित आघाडीमध्ये मी यायला तयार आहे, तुम्ही आदरणीय नेते आहेत आणि तशा प्रकारची त्यांनी अनुमती मला द्यावी.